श्री रामदेवजी बाबा नगर आमोदे येथील श्री गजानन महाराज मंदिर धार्मिक व धर्मदाय ट्रस्ट भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता धार्मिक वातावरणात श्री गजानन महाराज, श्रीराम दरबार, श्री गणेशजी, श्री महादेव, श्री गुरुदेव दत्त या मूर्त्यांची भव्य मिरवणूक शोभायात्रा श्री बालाजी मंदिर वरचेगाव, पी एम हायस्कूल पाताळेश्वर मंदिर, मेन रोड पाचकंदील बस स्टॉप, आमदार निवास आमोदे गावातून रामदेव बाबा नगरपर्यंत या शोभायात्रेला शिरपूर तालुक्यातील सर्व संत वारकरी, टाळकरी, शिवपंथी भजनी मंडळ तसेच संत सावता माडी हरिपाठ महिला मंडळ, रामदेव बाबा नगरातील महिला व आमोदा गावातील महिला व चिमुकल्या मुलींचा विशेष सहभाग भक्तिमय गीतगायन करत नाचत नाचत आनंद घेत होते. सर्व भाविक भक्त, अध्यक्ष व विश्वस्त मंडळ, संत श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्ट आमोदे शिरपूर, सर्व आजी माजी सरपंच व सदस्य, ग्रामपंचायत आमोदे, समस्त ग्रामस्थ मंडळी या शोभायात्रेला भजन, अभंग, गवळण गाऊन नाचत सर्व भक्तगणांनी आनंद घेतला. या शोभायात्रेला शिरपूर तालुका वारकरी हितचिंतक गोरक्षक महंत सतीश दासजी महाराज भोंगे, भागवताचार्य प्रमोदजी भोंगे, संजय बाबू चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष अखिल भारतीय महामंडळ, श्री गुरुसेवा प्रतिष्ठान धुळे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर मराठे, तालुका अध्यक्ष देवराम पाटील, उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, भाजपा आध्यात्मिक संघटना शिरपूर शहराध्यक्ष संतोष माळी, सुधाकर पाटील, विश्वास पाटील, गजानन चौधरी, नाना गुरुजी, सुभाष कोडी, खामखेडा पोलीस पाटील जगन्नाथ ढिवरे, खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळे जिल्हा विश्वस्त निंबादादा पाटील, प्रकाश चौधरी, गोविंदाप्पा मोरे, अमृत पाटील, लोटन पाटील, दयाराम आप्पा, गोविंदाप्पा मोरे, अमृत पाटील, लोटन पाटील, दयाराम आप्पा, जयेश पाटील, आनंदा पाटील, लक्ष्मण पाटील, लीलाचंद गिरासे, आनंदा महाजन, वाल्मिक नगर एकतारी भजनी मंडळ असे सर्व वारकरी सहभागी येत होते. या सर्व त्यात धुळे, खर्दे, बाबुर्दे, बावडदे, बामपूर, भटाणे, अजंदे, सावर्दे, गिधाडे, वाघडी, आमोदे, करवंद, वनावल, सांगवी, खामखेडा भजनी मंडळ तसेच शिरपूर वरवाळे परिसरातील भजनी मंडळी उपस्थित होते. श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्टतर्फे महंत संत सर्व भजनी मंडळाचे श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन मानसन्मान करण्यात आला व सर्व भक्तांचे आभार मानले. एकंदरीत देवदेवतांची मिरवणूक शोभायात्रा प्रसन्न आनंदमय वातावरणात संपन्न झाली. आयोजक श्री गजानन महाराज धार्मिक व धर्मदाय ट्रस्ट, श्री रामदेव बाबा नगर, आमोदा ग्रामस्थ भक्तगण, शिरपूर.